नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊजची शिलाई कशी करायची ते सविस्तररित्या सांगणार आहे. एकदम फिनिशिंगमध्ये आपला blouse झाला पाहिजे. तर चला आता आपण सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, blouse आपली कटिंग करून घेतलेला आहे. या ब्लाऊजसाठी मी शोल्डर साडेसात घेतली, गळा रुंदी पावणे पाच आहे, ब्लाऊजची उंची साडे चौदा आहे. त्यात आपण मिक्स अर्धा इंच केले शिलाई मार्जिन. या ठिकाणी बाराची घडी आहे. तर आता आपण याला बघा सविस्तर कसं शिवून घेते. हा सिवलेस आहे, याला आपण व्यवस्थितरित्या फिनिशिंगमध्ये शिवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आता मी आधी पहिले शोल्डर जोडून घेते. परत आपण कडेने पाव इंच अंतरावरती या ठिकाणी बघा कपडा प्लेन करत करत शिवून घेणार आहे. कुठेही फुगा येणार नाही. कॉटनचा blouse आहे, एकदम सिंपलरित्या शिवणार आहे. एक्स्ट्राचा कपडा नंतर आपण कट करून घ्यायचा. याला आपण बॅकला डिझाईन देणार आहे, तर ती कशी द्यायची ते पण बघा. कॅनव्हास या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. याची मागील गळा उंची साडेतीन आहे, गळा रुंदी पाच ते पावणे पाच ते पाच घ्यायची. मागील ही साडेतीन इंच आहे आणि पाव इंच सोडून या ठिकाणी आठ इंच घेतले आणि मध्ये आपण एक इंच घेऊन गोल राऊंडमध्ये राऊंडमध्ये थोडासा आकार दिलेला आहे. आता हा कॅनव्हास या ठिकाणी तुम्ही प्रेस करून सुद्धा लावू शकता, तर मी या ठिकाणी शिलाई करून लावतीये. तर एकदम कडेला आपण शिलाई करून घ्यायची, कुठेही कपडा आपला फुगा येणार नाही किंवा कॅनव्हासला चून येणार नाही याची काळजी घेते. आणि आतल्या साईडनी सुद्धा आपण जोडून घेतो. तर हा एक्स्ट्राचा साईडचा कपडा आहे, पाव इंच सोडून कट करून घ्यायचा आणि कडेला कट मारून त्याच्यावरती टीप मारून घ्यायची. या ठिकाणी आपण फक्त कपडा दुमडून सिंगल टीप मारून घेतो किंवा कपडा डबल आपण मुडपून घेत नाहीये. कट मारून आतल्या साईडला अशी शिलाई करून घ्यायची. कॅनव्हास आपला दुमडला गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. परत मधोमध मध्यावरती अशी घडी घालून घ्यायची.
तर आपला बरोबर बॅकला आपला हा blauj dijain जे बनवलेला आहे तर ते व्यवस्थित ठेवायचा की जेणेकरून आपलं हे व्यवस्थित आपण आखून घ्यायचं. मागच्या साईडला blauj ला बघा एक लाईन मारून घेतली, त्याच्यावरती हा मधोमध कट मारून त्याच्यावरती ठेवून घ्यायचा की एक असं सरकलं नाही पाहिजे, पाव इंचसुद्धा आपला हा जो गळा लावतो तो सरकला नाही पाहिजे. त्यासाठी वरच्या साईडला एक शिलाई करायची. त्यानंतर मधोमध एक उभी शिलाई करायची, शोल्डरला जोडून घेतलं, मधोमध जोडून घ्यायचं. आता त्यानंतर आपण जो आकार दिलेला आहे त्याच्यावरती कॅनव्हासवर न देता बरोबर साईडनी अशी शिलाई करून घ्यायची. तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी व्हिडिओ सेव्ह नाही झाला पूर्ण शिलाई मारलेला, तर मी कट करून घेतला आणि कट मारून घेतला आणि आपण हे आता टोक बरोबर बाहेर काढून घ्यायचे. हे टोक आपल्या जाडसर एखादा खिळा घ्या किंवा एखादी पिन घ्या आणि अस्तरवरती आपले हे जे आपण टोकदारनी बाहेर टोक काढतो तर अस्तरच्या साईडनी आपल्याला टोक घ्यायचे, blauj वरती नाही घ्यायचे. आणि मागील आपण टक्स घेतलेले आहे शोल्डरच्या बरोबर मध्यावरती. आता आपला मागचा भाग तयार झालेला आहे. या ठिकाणी मी लटकन लावणार. आता समोरील भाग आपण तयार करून घेऊ. हा प्रिन्सेस blauj ची आपण शिलाई करतोय. तर प्लेन blouse आहे, साडी कॉटनची आहे, तर बरोबर ठेवून घ्यायचं, नाही तर कधी कधी एकाच साईडचं होतं म्हणून समोरासमोर ठेवून वरच्या साईडला अस्तर ठेवलेलं आहे. आणि आता पाव इंच अंतरावरती आपण प्रत्येक पार्ट असा जोडून घेणार. तर या ठिकाणी बघा आपली शिलाई एकसारखी आली पाहिजे याची काळजी घ्यायची. शिलाईसुद्धा आपली वर खाली किंवा अंतर कमी जास्त नको आहे. एक तर तुम्ही कडेला शिलाई करा अस्तरवरती, नाही तर पाव इंच अंतरावरती करून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. त्याचबरोबर आपला प्रिन्सेसचा मोंढ्याकडील भाग तो सुद्धा त्याचप्रमाणे पाव इंच अंतरावरती शिवून घ्यायचा. या ठिकाणी पण बघा दोन्ही आपले सेम आणि सेम पद्धतीने मी शिलाई करून घेतली. एक्स्ट्राचा कपडा सुद्धा मी कट करून घेतला. आता आपल्याला या ठिकाणी बघा प्रिन्सेस blouse शिवताना आपला दोन्ही भाग तर खालच्या साईडने कमरेकडून जोडायचा असतो, हे लक्षात घ्या. आणि या ठिकाणी पाव इंच उरलेला आहे, तर आपण पुढील मोंढ्याचा आकार कट करत नाही प्रिन्सेस blauj ची कटिंग करताना. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस blauj ची कटिंग पुढील मोंढा करत नाही तर blouse पूर्ण शिवल्यानंतर करतो.
हे जे आपलं टोक जे बाहेर निघालेलं आहे तर हे बरोबर आपलं कट करून घ्यायचं आणि आपल्याला हा समोरील मुंड्याचा आकार मिळून जातो. आता हुक लुकची पट्टी समोरील हुकचा आहे तर हुकची पट्टी मोठी येते. हुकची पट्टी लावताना बघा वरच्या साईडनी घेतली मी सव्वा इंचाची पट्टी आहे, तर तुम्ही एक इंच सव्वा इंचाची पट्टी तुम्ही घेऊ शकतात. आणि वरच्या साईडनी किंवा कमरेच्या साईडनी आपण दुमडलेला नाही, कारण की आपल्याला कमरपट्टी येणार आहे आणि गळ्याला गळपट्टी येणार आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. आता हुकची पट्टी हुकची पट्टी लावून झाली. आता लुकची पट्टी लुकची पट्टी ही दोन इंचाची घेतली अस्तर आणि ब्लाऊजच्या याच्यानी, आणि या ठिकाणी बघा दोन इंच घेऊन मध्यावरती आपण टीप मारून घेतो. तर या ठिकाणी आपल्याला लुकची घरं करायची आहे, तर हुकचा समोरील भाग ठेवून घ्यायचा, वर खाली तर नाही ना, बरोबर चेक करायचं. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आणि खालच्या साईडला आणि वरच्या साईडला पाव इंच सोडून आपल्याला राहिलेल्या भागावरती हुकसाठी घरं करायचे. तर मी या ब्लाऊजला सात हुकची घरं करणार आहे. आपण या ठिकाणी गळा उंची कमी आहे, समोरील बोटनेकचा गळा मी या ठिकाणी चार ठेवलेला आहे. तर बोटनेकसाठी गळा आपण बॅकला किंवा समोरीलसाठी तीन, साडेतीन, चार, साडेचार एवढा ठेवला जातो, हे लक्षात घ्या. आणि ही हुकची घरं करताना शिलाई एकदम बारीक ठेवायची. आपली लुकची सुद्धा घरं झालेली आहेत किंवा हुकची घरं झालेली आहेत. आता आपल्याला याला गळपट्टी लावून घ्यायची आहे. आता मागच्या साईडला आपण बोटनेक डिझाईन केलेली असल्यामुळे ग समोरील भागाला फक्त गळपट्टी येणार. ही गळपट्टी सुद्धा क्रॉसमध्ये सव्वा इंचाची घेतलेली आहे, तर ती सुद्धा लावताना व्यवस्थित लावायची, कट व्यवस्थित मारायचे आणि एक्स्ट्राचा कपडा असलेला कट करून टाकायचा. आता याच्यावरती दापटीप द्यायची. या ठिकाणी तुम्ही गोट करू शकतात किंवा डबल शिलाई करू शकतात किंवा हात शिलाई करू शकतात, ते तुमच्या आवडीप्रमाणे. मी दुसरा सुद्धा केला. आता शोल्डरला जोडून घ्यायचा पुढचा मागचा भाग.
आता या ठिकाणी बघा मागचा भाग ठेवला, त्याच्यावरती पुढील भाग ठेवला आणि जी गळपट्टी आहे खालच्या साईडला दुमडून घेतली. तर मागचा भागला डिझाईन असल्यामुळे मी तिरकस उतार दिला नव्हता, तो आत्ता शिवताना दिला. साईडचा सुद्धा भाग असा चेक करून घ्यायचा की वर खाली तर नाही ना. आता दुसऱ्या साईडनी आणखीन एकदा बघा, मागचा भाग खाली ठेवलेला आहे, वरती पुढील भाग आहे आणि गळपट्टी जी आहे तर मागच्या भागाला खालच्या साईडला दुमडली, त्यामुळे शोल्डरला आपली जी गळपट्टी मागचा पुढचा भाग हा झाकून जातो, ओपन राहत नाही. अशा पद्धतीने शोल्डरला झालेला आहे पॅक बघा. तर या ठिकाणी बघा तुम्ही पाव इंचावरती किंवा कडेला तुम्ही शिलाई करू शकतात. आता या ठिकाणी बघा शिलाई शोल्डरला सुद्धा आपण शोल्डरवरून मागच्या साईडला सुद्धा आपण पाव इंचावरती शिलाई करून घेतोय. तर मागच्या साईडला डिझाईन करत असाल, दोन्ही पार्ट तुम्ही एकत्र शिवत असाल तर या ठिकाणी बघा असं पाव इंचावरती शिलाई करायची. आता या ठिकाणी गळ्याला कशी गळपट्टी लावलेली आहे त्याचप्रमाणे मोंढ्याला लावायची. मोंढ्यामध्ये या ठिकाणी बघा शोल्डरला पाव इंच जास्त आहे, तर ते आधी आपण मोंढ्याच्या आकाराला जोडून घ्यायचं. जास्त नाहीये, पाव इंचापेक्षा कमी आहे आणि आपलं अस्तरपेक्षा जो ब्लाऊजचा कपडा जास्त होता तो सुद्धा कट करून घ्यायचा. आता या ठिकाणी बघा जसं आपण समोरील गळ्याला गळपट्टी लावली त्याचप्रमाणे मोंढ्याला सुद्धा लावणार आहे. सिवलेस ब्लाऊजला तुम्ही या ठिकाणी गोट मारू शकतात किंवा तुम्ही अशी सव्वा इंचाची पट्टी घेऊन डबल शिलाई किंवा हात शिलाई करून घेऊ शकतात. त्याचबरोबर आणखीन एक पद्धतीचा मी blouse कसा शिवायचा ते सुद्धा दाखवलेला आहे, सिवलेस blouse. तर तुम्ही गळ्याला गळपट्टी लावायची नाही, मोंढ्याला सुद्धा पट्टी अशी लावायची नाही, सिंपल पद्धतीने तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला शिवायला blouse सोपा जाईल. शिवण्याची पद्धत ती सुद्धा सोपी आहे, ही सुद्धा सोपी आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. जसं आपण गळ्याला गळपट्टी लावतो त्याचप्रमाणे मोंढ्याला सुद्धा लावायची, कट मारायचे, दाबटीप देऊन याच्यावरती आतल्या साईडला दुमडून घ्यायचं. मग याला तुम्ही डबल टीप मारा किंवा तुम्ही याला हातशिलाई केली तरीही चालते. तर मी या ठिकाणी हातशिलाई करणार आहे, तर मी हे फक्त कडेला शिलाई करून घेते.
आता या ठिकाणी बघा आपला मागील पुढील मोंढासुद्धा तुम्हाला दिसेल. आता आपल्याला साईडची फिटिंगची शिलाई करायची आहे. तर फिटिंगचं माप टाकण्याच्या पहिले आधी आपण पाव इंच अंतरावरती जोडून घेऊया मागचा पुढचा भाग. तर ते लावायच्या पहिले आपण खालच्या साईडला कमरपट्टी लावलेली नाही, तर ती आपण पुढील भागाला कमरपट्टी लावून घेऊ पहिले. एक चून द्यायला विसरू नका, कुठेही द्या, मध्यावरती द्या, तुमच्या सोयीनुसार. तुम्ही आत कमरपट्टी ज्या वेळेस लावतो समोरच्या भागाला तर त्या ठिकाणी तुम्हाला एक चून द्यावी लागते, हे लक्षात घ्या. या ठिकाणी सुद्धा बघा मी खालच्या साईडला शिलाई करून घेते, कारण तुम्ही हात शिलाई करणार आहे. तर बऱ्याच पद्धतीने आपण blauj शिवू शकतो हे तुमच्या लक्षात येईल. तर वि शिलाईचे बरेच व्हिडिओ आहेत, ज्यांनी कोणी पाहिले नसतील, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला शिलाई शिकायची असेल तर दुसरेसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात की तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने शिवण्याची पद्धत दाखवलेली आहे. blauj तुम्ही प्रत्येक blauj, एक ब्लाऊजचा प्रकार मी दोन तीन पद्धतीने दाखवलेले आहेत, तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे blauj बघा. जेवढी आपल्याला ब्लाऊजला फिनिशिंग देता येईल तेवढी देण्याचा प्रयत्न करायचा. मग तुमच्याकडे कस्टमरची blauj शिवण्यासाठी रांग लागेल. तर मी या ठिकाणी फिटिंगच्या पहिले जी आपण पाव इंचावरती शिलाई करतो ती करून घेते. एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो कट करून घ्यायचा, एक्स्ट्राचे धागेसुद्धा कट करायचे. हा आपला जुना blauj आहे तर तो बघून घ्यायचा बरोबर आहे की नाही, आपण बरोबर शिवला की नाही, कुठे कमी जास्त आहे ते सुद्धा चेक करायचं. याच्यामध्ये मी कडेला जे दुमड त्यांनी आतल्या साईडला शिलाई घेतलेली आहे तर ती मी पहिले घेतली नाही, साईडनी पॅक केलेलं नाही आहे, त्यामुळे हा कपडा उरलेला आहे. तर आपला blauj पूर्ण बरोबर झालेला आहे. आता आपण फिटिंगचं माप टाकूया. मोंढा या ठिकाणी या पद्धतीने आपण मोंढा मोजतो, आठ आलेला आहे. परत मागच्या साईडनी बघायचं, मागच्या साईडनी साडेसात ते पावणे आठ येतो. कमर घेर, तर लुकचं घर सोडून कमर घेर घ्यायचा तर एकतीस आलेला आहे.
तर या ठिकाणी सुद्धा आपण काय लुकचं घर सोडून एकतीस घेणार, राहिलेल्या भागाचे चार भाग करायचे. तर या ठिकाणी बघा अडीच इंच आलेला आहे, कारण की एक भाग पूर्ण आपला अडीच ते पावणे तीन वरती आपण ठेवला कमरेला आणि मोंढ्यामध्ये आठ वरती मार्किंग करून घेतली. तर दोन्ही साईडला आपल्याला सेम करायचं आहे. कमरेला पण बघा अडीच ते पावणे तीन इंचावरती मार्किंग करायची मोंढ्यामध्ये. आणि आता आपल्याला फिटिंगची शिलाई करायची. डबल शिलाई करायला विसरायचं नाही, तुम्ही अशा साईडला एक्स्ट्राच्या शिलाई करू शकतात. फिटिंग फार महत्त्वाची आहे. सिवलेस blouse शिवत असाल तर कधी कधी तुम्हाला फिटिंग व्यवस्थित फिटिंगची मापं घ्यावी लागतात. पूर्ण मोंढा घेर किती फिटिंगमध्ये आलाय तर तेवढे माप आपल्याला या ठिकाणी टाकायचं असतं, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपला blouse तयार झाला. खालच्या साईडने हा जो तिरकस जरा जास्त दिसतो तर या ठिकाणावरती मी शिलाई मारून हा एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार. अशा पद्धतीने आपला पूर्ण blouse झालेला आहे. शोल्डरला टच बटन लावायला विसरायचं नाही. तर त्यासाठी बघा ब्लाऊजचा मऊ कपडा आहे तर त्याच्या मी एक ही अशी डबल दुमड पट्टी तयार करून घेते. पट्टी ही नाजूकच असली पाहिजे. आणि या ठिकाणी बघा शोल्डर एवढी बरोबर घ्यायची, म्हणजे पाव इंच आपण दुमडून शोल्डरच्या आतमध्ये बरोबर बसते. ह्या बोटनेकच्या ब्लाऊजची आपली जी तयार पट्टी आहे ती दोन इंचाची आहे आणि ही शोल्डरला या पद्धतीने टच बटनसाठी आपण ही पट्टी जोडली. त्यानंतर ज्यावेळेस आपण हा एक्स्ट्राचा कपडा येतो तो सुद्धा कट करायचा, दोन्ही साईडला बरोबर लावून घ्यायचा.
तर या ठिकाणी बघा मी टच बटनची पट्टी लावली आणि टच बटन असं दुमडून लावल्यानंतर बरोबर आपली बसते. अशा पद्धतीने आपला प्रिन्सेस बोटनेक ब्लाऊजची सिवलेसची शिलाई पाहिली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या ठिकाणी मी लटकन लावणार आहे. तर लटकन आणलेलं नसल्यामुळे मी लगेच लावलेलं नाही. तर हा ब्लाऊजची शिलाई तुम्हाला कशी झाली, कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा.